नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बरेच शेतकरी मित्र आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे अवकालेले तीनशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम येथे अवकालेले दोनशे एकोणनव्वद क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे एकाहत्तर रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले शहाऐंशी क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे साठ रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले तीनशे एकोणसाठ क्विंटल जास्तीचा दर आहे सहा हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले सहाशे शहाण्णव क्विंटल जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल जास्तीत दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार येथे अवकालेले शंभर क्विंटल जास्तीचा दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सिंदी सेलू येथे अवकालेले अकरा क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे.